नेमकं मुरारबाजी देशपांडेंना दिलेर खानाने मारलं की बाण कोणी दुसऱ्याने मारला होता? कारण महाराजांचा एक एक गड जरी घ्यायला गेलो तर आपलं अख्खं आयुष्य खर्ची जाईल हे तो जाणून होता. पण पुरंदरच्या तहाची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. सुरुवातीला महाराजांचे गड घेण्याच्या ऐवजी महाराजांचा मुलूक लुटायला सुरुवात करतो. सध्या देशभरात लोकसभेच्या इलेक्शनचं वातावरण चालू आहे. अशातच होणाऱ्या धाडी, ED CBIचे धाडसत्र, लोकांना होणाऱ्या अटका, जेलमध्ये होणाऱ्या हत्या, हे सगळं राजकारण सध्या देशभरात चालू आहे. पण याच महाराष्ट्रात, याच देशात आणि याच पुरंदरावर 350 वर्षापूर्वी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं राजकारण घडलं होतं. तेच राजकारण ज्या राजकारणाने महाराज अख्खे हातगाईला आले होते. छत्रपती संभाजी महाराज 9 वर्षाचे असताना मोगली दरबारात 5,000ची मनसबदारी घेऊन चाकरी करावी लागली होती. महाराजांना आपले 23 किल्ले आणि 3 लक्ष होनांचा प्रदेश मोगलांच्या घशात घालावा लागला होता. मिर्झा राजेंसारखा मुत्सद्दी राजकारणी, दिल्ली दरबाराशी इमान इतबारे कारभार साधणारा जयसिंग मिर्झा राजे महाराष्ट्रावर या स्वराज्यावर चालून आला होता आणि या सबंध राजकारणाला सुरुवात झाली होती. राजकारणही असं की अख्ख्या महाराष्ट्राला हातगाईला आणलं होतं. महाराजांना आपली कमावलेली माणसं, आपलं कमावलेलं स्वराज्य मिर्झा राजांच्या हातात आपल्या स्वहस्ते द्यावं लागलं. होय, तेच राजकारण. पण त्या राजकारणाचे बरेच पैलू आहेत. राजकारण सहजासहजी एका दिवशी एका रात्रीत घडत नसतं. त्याला बरीच पार्श्वभूमी असते आणि त्या पार्श्वभूमीनंतरच त्या राजकारणाचे पैलू पडत जातात आणि ते सगळे घडायला सुरुवात होते. पण 350 वर्षापूर्वी याच पुरंदराने महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं राजकारण बघितलेलं आहे. मोगली सत्ता महाराष्ट्रावर आक्रमण करत होत्या. पुरंदरचा तह त्याच वेळेत झाला. पण पुरंदरच्या तहाची स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे. पुरंदरचा तह होण्याआधी महाराष्ट्राला आणि महाराजांना हातघेरीत आणण्यात आलं. नको नको तो त्रास महाराष्ट्रातल्या जनतेला आणि महाराजांना देण्यात आला आणि मिर्झा राजे जयसिंगसारखा मुत्सद्दी राजकारणी यात अग्रेसर होता. 60 वर्ष वय असणारा मिर्झा राजे एखाद्या तरुण तडफदार योद्ध्यालाही लाजवेल असं त्याचं देखणं शरीर आणि चेहरा आणि त्याची सगळी शरीरयष्टी. आजपर्यंतचा इतिहासात मिर्झा राजे जयसिंगाने फक्त युद्ध लढले नाही तर राजकारणाच्या जोरावर अनेक राजे मुघली सत्तेला येऊन त्यांनी मिळवले होते. आणि आता पाळी होती स्वराज्याची.
शाहिस्ते खान, अफजल खान यांसारख्या मोठमोठ्या योद्ध्यांना, सरदारांना, मुघली फौजांना तोंड देऊन महाराजांनी आजपर्यंत स्वराज्य अबाधित ठेवलं होतं. पण यावेळेस काळ कठीण होता. खुद्द मिर्झा राजे जयसिंगाला मुघलांच्या सरदार असलेल्या अफजल खान आणि शाहिस्ते खानांनी सुद्धा स्वराज्याची महती सांगितली होती. पण आता खुद्द औरंगजेबाने मिर्झा राजांवरती जबाबदारी ती सोपवली स्वराज्यावर चाल करण्याची. मिर्झा राजाला 80,000ची फौज आणि सोबतीला दिलेर खान देण्यात आला. खरं तर शब्दाचा पक्का असलेल्या मिर्झा राजेला सोबतीला दिलेर खान देणं हे पचणारी गोष्ट नव्हती खुद्द मिर्झा राजेंना सुद्धा, कारण त्यांनाही माहीत होतं दिलेर खान सोबत आहे याचा अर्थ आपल्यावर पाळत ठेवली जाणार आहे. आणि दिलेर खान एक नंबरचा शब्द चुकवणारा व्यक्ती होता. अशा बऱ्याचशा गोष्टी त्या राजकारणात घडत होत्या. आणि पुरंदरचा तह याच पुरंदरच्या खाली वेढ्या घातल्यानंतर महाराजांनी इथं केला होता. खरं तर मिर्झा राजे जयसिंग ज्यावेळेस पुण्यात आला त्यावेळेस त्यांनी योजना आखली की आपण सुरुवातीला महाराजांचे गड घेण्याच्या ऐवजी महाराजांचा मुलूक लुटायला सुरुवात करू, कारण महाराजांचा एक एक गड जरी घ्यायला गेलो तर आपलं अख्खं आयुष्य खर्च जाईल हे तो जाणून होता. एक एक वर्ष, दीड दीड वर्ष चालणारा एक एक गड घेताना आपल्याला आयुष्य खर्ची जाणार हे समजल्यावर त्यांनी आपण प्रदेश मुलूक लुटण्याचा डाव आखला आणि तो दिलेर खानाला सांगितला. पण दिलेर खान अतिउत्साही असल्यानं दिलेर खानाला ते मान्यच नव्हतं. दिलेर खानाने स्पष्ट मिर्झा राजेंना सांगितलं की मला गडावर चाल करायची आणि पहिला गड घ्यायचा आहे पुरंदर. शेवटी काही बोलणी झाल्यानंतर पुरंदराला वेढा देण्यात आला. मुरारबाजी देशपांडे पुरंदराचे किल्लेदार असताना त्याचवेळी दिलेर खानाने पुरंदराला वेढा दिला. वेढा देत असताना छावणी पहिल्यांदा त्याने पायथ्याशी टाकली आणि पायथ्याशी टाकल्याबरोबर मुरारबाजी यांनी तोफांचा मारा करून ती छावणी उद्ध्वस्त केली. त्यानंतर लगेच काही दिवसांमध्ये मिर्झाराजे जयसिंगसुद्धा तिथेच आले आणि त्यांनी छावणीचा जो भाग होता हा आपला सासवड आणि नारायणपेठेच्या मध्यवर्ती बसवला. मिर्झा राजे जयसिंग शक्तीपेक्षा युक्तीवर जास्त विश्वास ठेवणारा व्यक्ती होता आणि हेच जाणून शिवाजीराजेसुद्धा होते. शब्दाचा पक्का असल्यामुळं महाराजांनी तह होण्याच्या अगोदर थोडंफार त्याला तोंड देण्याची ताकद ठेवावी हा सगळा सल्ला मसलत आपल्या प्रधान मंडळात केला आणि याचाच फायदा घेऊन सगळा मुलूक लुटायला मिर्झाराजेंनी सुरुवात केली. आणि त्यातच दिलेर खानाने दिलेला पुरंदराचा वेढा हा दिवसेंदिवस वाढत होता.
आणि शेजारीच असलेला मागचा वज्रगड, सगळ्यात पहिले वज्रगडावर हल्ला चढवला आणि वज्रगड काबीज दिलेर खानाने त्यावेळेस केला. वज्रगड काबीज केल्याबरोबर तोफांचा मारा पुरंदरावर चालू असताना महाराजांना कळलं की आता आपला पुरंदर जाणार आणि तह कुठल्याही परिस्थितीत केला पाहिजे, कारण आपल्या स्वराज्याची जनता हताश झाली आणि चारीकडून लुटण्याचा प्रयत्न मिर्झा राजेंना चालू केलेला असताना राजा सुरक्षित राजगडावर हे त्यांच्या मनाला पटेना आणि त्यांनी तहाची बोलणी करण्यासाठी पत्रव्यवहार सुरू केला. पत्रव्यवहार सुरू केल्यावर त्यांनी पुरंदरावरचा लढा थांबवण्याची विनंती केली, पण मिर्झा राजेंनी ती मान्य केली नाही. शेवटी तहाचा दिवस ठरला. महाराज तह करण्यासाठी मिर्झा राजेंना पुरंदरच्या खाली असलेल्या त्यांच्या शामियान्यात भेटायला येणार होते, पण दिलेर खानाला ते मान्य नव्हतं, कारण पुरंदर पुढच्या 4 दिवसात आपल्या हातात येईल ही त्याला पक्की खात्री पटली होती. वज्रगडाहून सतत तोफांचा मारा चालू असल्याने बुरुज ढासळायला सुरुवात झाली होती आणि अशातच महाराजांचा तहाची बोलणी सुरू झाली. तेच पुढचा भाग आपण मुरारबाजी देशपांडे यांच्या पुतळ्याशी बघणार आहोत. पुढे मुरारबाजींचा कसा मृत्यू झाला, लढाईत काय झालं, नेमकं मुरारबाजी देशपांडेंना दिलेर खानाने मारलं की बाण कोणी दुसऱ्याने मारला होता, आणि झालेलं सगळं राजकारण तह झाल्यावर मुरारबाजी देशपांडेंना का मारण्यात आलं, ही काही चाल होती का? मुरारबाजी देशपांडेंना दिलेर खानाने दिलेला कौल मुरारबाजी देशपांडेने फेटाळून लावल्यावरही दिलेर खानाने थोडा वेळ जाऊ देत मुरारबाजी देशपांडेंना कौल घेण्यासाठी वेळ का दिला? ह्या बऱ्याचशा राजकारणाच्या गोष्टी 350 वर्षापूर्वी याच पुरंदरावर घडल्या. तह फक्त बोलण्यासाठी होता, पण खरं पुरंदरचा वेढा हा अख्ख्या स्वराज्याला पडलेला वेढा होता.